श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे मंगळवार, दिनांक आहे 20 मे आणि आज आलेली आहे कालाष्टमी. कालाष्टमी ही कालभैरवनाथाला समर्पित आहे. तर कालभैरव हे भगवान महादेवांचे उग्र रूप मानले जाते. तंत्रमंत्राचे साधक या दिवशी विशेष पूजा करतात असे मानले जाते. व्रत केल्याने जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि सर्व संकटांचा नाश होतो. कालाष्टमी हे व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला साजरं केलं जातं. या तिथीला कालभैरवाच्या उपासनेसाठी व्रतासह विशेष पूजा केली जाते. कालाष्टमी ही रविवार किंवा मंगळवारी आल्यास अधिक शुभ मानली जाते. शत्रू आणि धनाच्या संबंधित समस्या दूर करण्यासाठी कालाष्टमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की कालभैरवाची पूजा या दिवशी केल्याने आपल्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरव हे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून सुद्धा ओळखले जातात. कालभैरवांना पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून सुद्धा ओळखले जाते. कालाष्टमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळं या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही एक वस्तू कापूरसोबत जर आपण आज संध्याकाळी जाळली तर आपले सर्व संकट, अडचणी, अडथळे सर्व दूर होतील. त्याचबरोबर घरातील वास्तुदोष, पितृदोष, त्याचबरोबर काही वाईट शक्ती, करणीबाधा यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन जातील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम कालभैरवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. आणि जर अगदी तुमच्याकडे वेळ आहे तर 6 ते 9 या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे ना तर ही वेळ घरामध्ये सकारात्मक लहरी या वेळेमध्ये निर्माण होतात आणि हीच वेळ जी आहे तर त्या या वेळेमध्ये घरात माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य असेल तर तुम्ही ह्याच वेळेमध्ये हा उपाय करा. या वेळेमध्ये जर हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा प्रभावी उपाय करू शकता. तर पहा, आज कालाष्टमी आहे आणि हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या घराजवळ जर एखादं कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक छोटीशी बाजरीची भाकर करायची आहे, त्यावरती कांद्याची पात ठेवायची आहे.
त्याबरोबरच एक कांद्याची फोड आणि एक वांग्याची फोड असं ठेवून तुम्हाला ते कालभैरवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. तुम्ही एक वेळेस त्याचं भरीत करून जरी वांग्याचं घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल. कालभैरवांची मनोभावे पूजा करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख अडचणी असतील तर त्या मनोभावे तुम्हाला कालभैरवांना सांगायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. आता पहा, जर तुमच्या घराजवळ कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊनसुद्धा हा प्रभावी उपाय हा करू शकता. हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे आणि तो आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. आणि हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा, धूप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा एक दिवा तुम्हाला तिळाच्या तेलाचा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला हा प्रभावी उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण देखील करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग कापूर जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल ते घेतलं तरी चालेल. या भांड्यामध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता या 5 भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो साधा असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर त्यावरती 2 अखंड फुलाच्या लवंग तुम्हाला ठेवायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या ठेवू नका, अखंडच ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर दालचिनीचा छोटासा तुकडा तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे. दालचिनी ही तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते आणि काल अष्टमीच्या दिवशी तांत्रिक क्रिया ह्या केल्या जातात. यानंतर तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आता हे काळे तीळ घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे काळे तीळ तुमच्या घरातील अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत सर्वांवरून डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जे कर्ते पुरुष आहेत त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला हे उतरवायचं आहे. अगदी स्वतःवरून सुद्धा, म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून हे काळे तीळ तुम्हाला उतरवायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ हातामध्ये घेऊन प्रत्येकावरून उतरवायची गरज नाही. एकच काळे तीळ तुमच्यामध्ये हातामध्ये घ्यायचे आहेत आणि प्रत्येकावरून उतरायचे आहेत आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि ते भांडं तुमच्या देवघरामध्ये नेऊन तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. थोड्या वेळ तिथेच ठेवायचं. प्रज्वलित केल्यानंतर तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. तुम्ही हा उपाय करत असताना तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो उघडा करायचा आहे, खिडक्या उघड्या करायच्या आहेत आणि हा धूर तुमच्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
जेव्हा तुम्ही घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवता आणि हा उपाय करता तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, दारिद्र्य, गरिबी, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घराच्या बाहेर निघून जाते. आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे भांडं फिरून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत त्यातल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत जळू द्यायच्या आहे. आणि हा उपाय करत असताना ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. ते भांडं शांत झाल्यानंतर त्यातली जी काही राख आहे तर ती प्रत्येकाच्या डोक्याला त्याचा टिळा तुम्हाला द्यायचा आहे. आता उरलेली जी त्या भांड्यामध्ये राख आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ती राख तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे त्या उंबरठ्याला चोळून द्यायची आहे. जसं आपण हळदीचं लेपन करतो त्याचप्रमाणे तुम्हाला त्या राखेचं लेपन तुमच्या उंबरठ्याला करायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करायचा आहे. आज मंगळवार आहे आणि मंगळवारी ज्यावेळेस कालाष्टमी येते तो दिवस अतिशय प्रभावशाली असतो आणि त्या दिवशी जर असे काही प्रभावी उपाय आपण आपल्या घरामध्ये केले तर आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जर भांडणं होत असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजरबाधा असेल, काही इडापिडा असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तसेच नवरा बायकोंची सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोचं अजिबातच पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या दिवशी 7 लिंब घ्यायचे आहेत. तर ह्या 7 लिंबाची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे आणि ती माळ तुम्हाला घेऊन जायची आहे कालभैरवाच्या मंदिरामध्ये. दोघांनीही सोबत जायचं आहे आणि ही कालभैरवाची मंदिरामध्ये गेल्यानंतर ही जी लिंबाची माळ आहे तर ती कालभैरवांच्या गळ्यामध्ये घालायची आहे आणि असं केल्याने तुमच्या नात्यामध्ये एकोपा निर्माण होईल. जर तुमच्या आसपास कालभैरवाचं मंदिर नसेल तर शंकराच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या नात्यामध्ये एकोपा राहावा, भांडण तंटा मिटून जावा यासाठी भगवान शिवाला तुम्हाला प्रार्थना. जी बी व्यक्ती या दिवशी हा उपाय करते त्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.